नमस्कार मित्रांनो, आजचं आपलं लेक्चर जे आहे तर ते आहे EWS च्या आरक्षण प्रमाणपत्राबद्दलचं. तुम्हाला माहिती आहे तर IBPS PO आणि IBPS SO च्या 2025 ला आता जागा निघालेल्या आहेत. येत्या म्हणजे याचा अर्थ एक साधारणतः काही दिवसांपूर्वी 1 जुलैला आणि 28 जूनला या जवळपास IBPS PO च्या 5208 आणि IBPS SO च्या 1007 जागा निघालेल्या आहेत. तर त्या ऍप्लिकेशन फॉर्म भरत असताना सगळ्यात महत्वाची त्या ठिकाणी एक अट आहे आणि ती आहे EWS. भरपूर मुलांना याच्याबद्दलचा डाऊट आहे, तर तो डाऊट क्लिअर करण्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. सो या संदर्भामध्ये चार महत्वाचे मुद्दे आहेत की कुणाला लागू आहे, कधीचं असलं पाहिजे सर, आणि नसेल तर आम्ही काय करू शकतो. ठीक आहे. सो आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जो EWS जे आहे तर हे असे की जे ओपन कॅटेगरीमध्ये येतात, मात्र ज्यांचं उत्पन्न जे आहे तर ते जे इकॉनॉमिकली बॅकवर्ड आहेत, जे आर्थिकदृष्ट्या सबळ नाहीयेत, तर त्यांच्यासाठी आहे EWS. EWS साठी सरकारची रेंज आहे की तुमचं जे उत्पन्न आहे तर ते 8 लाखापेक्षा कसं असलं पाहिजे, कमी असलं पाहिजे, तर तुम्ही EWS साठी अप्लाय करू शकता. मात्र एक गोष्ट सगळ्यात महत्वाची आहे की ज्या वेळेला तुम्ही EWS बद्दलची विचारणा करता त्यावेळेला काही गोष्टी जरा लक्षात ठेवा. हे जे 8 लाखाचं उत्पन्न आहे तर सरकार याला तुमची सॅलरी असेल, शेतीचं उत्पादन असेल किंवा एखादा दुसरा कुठला व्यवसाय असू शकतो किंवा इतर मार्गाने कोणताही पैसा जर तुमच्याकडे येत असणार आहे तर त्या सर्व गोष्टींना गृहीत धरून 8 लाख ही रक्कम त्यांनी सांगितलेली आहे. अजून एक महत्वाचं आहे, सगळ्यात महत्वाचं काय आहे बघा, जर तुम्ही ज्या घरामध्ये राहताय जर ते घर तुमचं 1000 स्क्वेअर फुटापेक्षा जास्त असेल आणि जर त्याच पद्धतीचे काही घरं जर तुमच्याकडे असणार आहेत, जर काही फ्लॅट्स असतील, इतर जर तुमच्याकडे काही समजा जागा असणार आहे, तर मग मात्र तुम्हाला याचा फायदा घेता येणार नाही. त्याच सोबतीला जर 5 एकरची जर तुमच्याकडे शेती असणार आहे किंवा त्यापेक्षा जास्त असणार आहे तरी सुद्धा तुम्हाला याचा बेनिफिट घेता येणार नाही. किंबहुना जर आपण अजून जर कधी पाहिलं तर 100 स्क्वेअर यार्ड याचा अर्थ जवळपास 900 स्क्वेअर फुटापर्यंत जर कधी समजा म्युनिसिपालिटीमध्ये जर तुमच्याकडे व्यावसायिक असा एखादा गाळा असणार आहे तरी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी त्याचा लाभ घेता येणार नाही. आता सर मग कधीच असलं पाहिजे? एक गोष्ट लक्षात ठेवा की जे तुम्हाला सांगितलं गेलेलं आहे EWS तर ते कधीच असलं पाहिजे? It will be the income for the financial year prior to the year of the application. ज्या वर्षी जागा निघालेल्या आहे, ज्या वर्षी आपण आता फॉर्म भरणार आहोत तर त्या वर्षीचं तुमच्याकडे EWS आरक्षण प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. मग सर जर आमच्याकडे नसेल तर काय करायचं? एक गोष्ट जरा लक्षात ठेवा, EWS प्रमाणपत्र असणं फार गरजेचं आहे. या ठिकाणी सांगितलं गेलंय की तुम्ही जर कधी पाहिलं तर तुमच्या स्पेशली नोटिफिकेशन मध्ये या गोष्टी नमूद आहेत की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेला सुद्धा EWS प्रमाणपत्र तुमच्याकडे असलं पाहिजे. जर तुम्ही आता सध्या EWS मधून फॉर्म भरला आणि जर शेवटी जर तुमच्याकडे EWS प्रमाणपत्र नसेल तर तुमची तुमची जी जागा आहे, जरी तुम्ही पास झाला असाल तरी सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी रद्द करण्यात येतं, हे जरा लक्षात ठेवा. क्लिअर आहे बिलकुल? हा, मग आता नसलं तर काय करता येईल? जर तुमच्याकडे EWS प्रमाणपत्र नसेल तर तुम्ही ते काढू शकता. जवळच्या सेतू केंद्रामध्ये जाऊन त्याच्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. काही दिवसांमध्ये तुम्हाला EWS प्रमाणपत्र मिळणार. पण जर समजा तुमच्याकडे EWS प्रमाणपत्र नसेलच तर एकदम सोपा मार्ग आहे की मग तुम्ही जो फॉर्म भरणार आहे तर तुम्हाला फॉर्म कशातून भरावा लागणार आहे? ओपन किंवा अनरिझर्व्ह कॅटेगरीमधून फॉर्म भरावा लागणार. आता याच्या संदर्भामध्ये काय सर, याच्यातून फॉर्म भरला आणि याच्यातून फॉर्म भरला तर डिफरन्स काय? तर डिफरन्स वगैरे पाहू शकतात. सगळ्यात महत्वाचं जर तुम्ही थोडक्यात कधी पाहिलं तर IBPS SOच्या 1007 जागा आता सध्या निघाल्यात आणि IBPS POच्या किती आहेत? 5208 जागा. मी या ठिकाणी प्रत्येक पोस्टसाठी EWSच्या किती किती जागा आहेत ते लिहिलंय, जसं तुम्ही पाहू शकता. जर तुम्हाला ॲग्रिकल्चरल फील्ड ऑफिसर व्हायचं असेल तर EWS मधून 31 जागा आहेत आणि ओपन मधून 128 आहेत. पर्सनल ऑफिसरच्या 1 इकडं 6 आहेत, IT ऑफिसरला 20 इकडं 86 आहेत, लॉ ऑफिसरसाठी इकडं 5 इकडं 27 आहेत, मार्केटिंग ऑफिसरला या ठिकाणी 35 आणि ओपन मध्ये 143 आहेत आणि राजभाषा अधिकारी इकडं 7 तर इकडे किती आहे? 39 जागा आहे. त्याच पद्धतीने IBPS PO मध्ये जर कधी पाहायचं झालं तर POच्या 520 EWSच्या तर ओपनच्या 2204 म्हणजे 2204 जागा आहे. थोडक्यात जर आपण कधी तुलना करायची झाली तर तुलना करत असताना एक गोष्ट आपल्याला कळणार आहे की सगळ्यात जास्त जे जागा आहेत तर ओपनच्या जागा या EWS पेक्षा काय आहे? कमी आहेत, सॉरी जास्त आहेत. ओपनच्या ज्या जागा आहेत तर त्या EWS पेक्षा काय आहे? जास्त. जर तुमच्याकडे प्रमाणपत्र आहे, जर तुम्ही EWS प्रमाणपत्रामध्ये बसत असाल तर खूप वेल अँड गुड, चांगली गोष्ट आहे. पण जर समजा तुमच्याकडे EWS प्रमाणपत्र नसेल तर तुम्हाला फॉर्म हा ओपन मधून भरावा लागणार आहे. पण जर आपण कधी आकड्यांची जर कधी तुलना कधी केली तर आपल्याला असं जाणवतं EWS पेक्षा ओपन मधून फॉर्म भरणं हे आपल्यासाठी सुटेबल सुद्धा राहू शकतंय, कारण जागा भरपूर जास्त आहे. राहिला मुद्दा अभ्यासाचा. बघा, तुम्ही EWS मधून फॉर्म भरताना अभ्यास कमी कराल आणि ओपन मधून फॉर्म भरताना अभ्यास जास्त कराल अशी मानसिकता नाही. बदलत्या स्पर्धेच्या या जगामध्ये जेवढी कॉम्पिटिशन आता सध्याच्या बँकिंग सेक्टरमध्ये आहे त्यानुसार तुम्हाला कट ऑफ पेक्षा स्कोरिंग मार्क काढणं खूप जास्त महत्वाचं आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही EWS मधून बसत असाल तर त्याच्यातून फॉर्म भरा आणि नाही तर ओपन मधून फॉर्म भरा, मात्र अभ्यास तर दोन्ही ठिकाणी करायचा आहे मित्रांनो. ठीक आहे. सो या संदर्भात काही डाऊट्स असतील, काही तुम्हाला विचारायचं असेल तर तुम्ही मला विचारू शकता. तुम्हाला वाटलं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. त्या संदर्भातल्या अजून जर कधी काही रिक्वायरमेंट्स असतील तर त्याबद्दल सुद्धा आपण लेक्चर घेऊन बोलूया. ठीक आहे. सो धन्यवाद मित्रांनो, पुढच्या लेक्चरला भेटूया.